श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा अद्भुत आणि दिव्य चमत्कारिक संदेश ज्या भक्तांच्या कानावर पडणार आहे त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याचा सामना करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला शक्ती देणार आहेत. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐका. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात जे काही होत आहे त्यात तुम्ही जरी स्वतःला थोडे सक्षम वाटत असाल तरी त्यांच्या कृपेने तुम्ही त्या अडचणींना पार करणार आहात. त्यातून एक मजबूत आणि चांगला व्यक्तिमत्व म्हणून प्रकट होणार आहात. कारण स्वामींच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुम्ही कधीच पराभूत होत नाही. म्हणून स्वामींच्या या चमत्कारावर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टींना तुम्ही महत्त्व देत असाल त्या परमेश्वराच्या इच्छेनुसारच तुम्हाला मिळणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा स्वीकार करता तेव्हा तुम्हाला जे समजते की त्याच्या मनात तुमच्यासाठी मोठे आणि चांगले खूप काही आहे. परमेश्वर तुमच्यासाठी सर्व काही देणार आहेत, फक्त तुम्ही त्यांचा स्वीकार करा, ज्यातून तुम्हाला खूप चांगले संदेश मिळणार आहे. तो आजचा हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. प्रत्येक क्षणाला परमेश्वर तुमच्या पाठीशी असतो. परमेश्वर तुमच्यासाठी नेहमी तत्पर असतात. जर तुम्ही त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवत असाल तर त्यांच्यावर कधीच शंका घेऊ नका, कारण परमेश्वर तुमच्या मदतीसाठी नेहमी तुमची पाठराखण करत असतात आणि प्रत्येक संकट काळातून तुम्हाला बाहेर काढतात. म्हणून परमेश्वराच्या या चमत्कारावर अविश्वास दाखवू नका. तुमच्या हृदयात स्वामींच्या कृपेचा अधिक दृढ विश्वास निर्माण करा. तुमच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक संकटात परमेश्वर तुमच्या पाठीशी आहेत आणि परमेश्वर तुमच्या मनातील सामर्थ्याची जाणीव तुम्हाला करून देणार आहे. जो परमेश्वरावर विश्वास ठेवतो तो परमेश्वराच्या विश्वासाने हे जग जिंकू शकतो. म्हणून परमेश्वराच्या या आशीर्वादामध्ये खूप ताकद आहे. जोपर्यंत तुम्ही परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्यावर श्रद्धा ठेवत नाही तोपर्यंत तुमची आयुष्यातील कठीण परिस्थिती येतच राहते. परंतु जेव्हा तुम्ही परमेश्वरावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवता तेव्हा त्या कठीण परिस्थितीवर मात करण्यासाठी परमेश्वर स्वतः तुम्हाला मार्ग दाखवत असतात. परमेश्वराच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणीला तुम्ही सामोरे जाण्यासाठी सक्षम बनणार आहात. या संकटांना एक संधी मानून त्या संधीचा सर्वोत्तम उपयोग तुम्हाला होणार आहे, कारण परमेश्वराचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोचलं आहे. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगाला उजळण्याचं एक कारण म्हणजे स्वामींचं मार्गदर्शन. त्या अडचणीतून बाहेर येण्याचा धैर्य आणि सामर्थ्य प्राप्त करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वामींचे मार्गदर्शन. तुम्ही जितके विश्वासाने परमेश्वराला स्वीकारता तितकेच तुमच्या आयुष्यात नवे मार्ग निर्माण होत असतात. जरी एखादा मार्ग तुम्हाला कठीण वाटला तरी परमेश्वराचा शक्तिशाली संदेश तुमच्यासाठी मदत घेऊन येतो. प्रत्येक कष्ट आणि प्रत्येक संघर्षाच्या पाठीमागे परमेश्वराची एक अद्भुत योजना असते. तुम्ही ज्या दिशेने जात आहात त्या दिशेने तुमचं जीवन परमेश्वरानेच निश्चित केलं आहे. या पूर्ण पृथ्वीतलावरती परमेश्वराच्या इच्छेनुसारच सर्व काही होत असतं. तुम्ही ज्या मार्गावर आज चालत आहात त्या मार्गावर पुढे जाऊन तुम्हाला आनंद आणि समृद्धीचा अनुभव येणार आहे. परमेश्वराची मदत तुमच्यासोबत असताना तुम्ही ज्या अडचणींवर मात करू शकता त्या अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी त्या अडचणींवर तुम्ही सहजरित्या विजय मिळवू शकता. तुमच्या जीवनातील प्रत्येक सोडलेल्या गोष्टींच्या मागे परमेश्वराची इच्छा असते. म्हणून तुम्हाला एखादी गोष्ट प्राप्त झाली नाही तर त्या गोष्टीचा जास्त खंत ठेवू नका, कारण त्या गोष्टीमागे परमेश्वराची काहीतरी इच्छा दडलेली असते. म्हणून जीवनामध्ये जे काही होत आहे त्याचा स्वीकार करा. तुमच्या जीवनात जे काही परमेश्वराने ठरवलं आहे ते योग्य वेळ आल्यानंतर होणार आहे. म्हणून परमेश्वराच्या चमत्कारावर आणि परमेश्वराच्या निर्णयावर नेहमी विश्वास ठेवा. तुमचं जीवन आता सकारात्मक विचारांनी भरून जाणार आहे, जिथे तुम्हाला फक्त आणि फक्त अनुभव आणि चांगले दिवस बघायला मिळणार आहे. परमेश्वराच्या शरणागतीमध्ये जी शांतता आणि जी समृद्धी आहे ती दुसरे कुठेच तुम्हाला बघायला मिळणार नाही. जेव्हा तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा स्वामी तुमचं जीवन बदलून टाकतात आणि तुम्हाला जे काही आवश्यक आहे ते जे काही योग्य आहे ते योग्य वेळी तुम्हाला प्रदान करतात. जरी तुमचा मार्ग थोडासा कठीण वाटला तरीही तुम्हाला त्या गोष्टींची सर्व काही मिळण्याची शक्यता असते. तुमचं आयुष्य ज्या दिशेने जातं त्या दिशेने तुम्ही जितके संघर्ष कराल तेवढाच परमेश्वर तुम्हाला नवीन सामर्थ्य देत असतात आणि याच सामर्थ्यामुळे तुम्हाला तुमच्या आव्हानांवर मात करण्याची शक्ती मिळते.
तुम्हाला स्पष्टपणे समजतं की तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होतात त्या गोष्टी आता तुमच्या जीवनात येण्यास सुरुवात झाली आहे. परमेश्वरानं तुमचं जीवन ज्या उद्देशानं तयार केलं आहे त्या उद्देशाच्या जवळ पोचण्यासाठी तुम्हाला कितीही संघर्ष करावा लागला तरी तुम्ही स्वामींच्या कृपेने तो संघर्ष सहजपणे पार करू शकता. स्वामींचे देवदूत गुप्तपणे तुमच्या योजनेवर कार्य करत आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. ज्या गोष्टींची तुम्ही अपेक्षा देखील सोडली होती त्या गोष्टीही तुमच्या जीवनात लवकरच येणार आहे. सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि परमेश्वराचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनात तुम्ही हजारो अडचणींचा सामना जरी करत असाल तर तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर काढण्याचं सामर्थ्य फक्त परमेश्वराच्या शरणागतीतूनच तुम्ही प्राप्त करू शकता. कारण परमेश्वराच्या कृपेने तुम्ही ज्या अडचणींना सामोरं जाता ती अडचण क्षणात नष्ट होते. अशा अनेक अनुभवाचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही कठीण क्षण असतील त्या कठीण क्षणांवर मात करण्यासाठी परमेश्वर तुमच्या जीवनात लवकरच काहीतरी नवीन घडवणार आहे. तुम्ही जेव्हा परमेश्वरावर विश्वास ठेवता तेव्हा तुमचं जीवन अधिक शांत आणि सुखद होतं, कारण त्यांच्या इच्छेनुसार चालताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. परमेश्वर तुमच्या जीवनाचा निर्माता आहे. त्यांच्या इच्छेनुसार तुमच्या प्रत्येक स्वप्नाला पंख मिळतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ते स्वप्न सत्यामध्ये उतरतात. तुमचं जीवन जसं घडतंय ते परमेश्वराच्या योजनेचा एक भाग आहे आणि त्या योजनेमध्ये तुमचं हित सामावलेलं आहे. म्हणून परमेश्वराच्या निर्णयाला आडवे येऊ नका. परमेश्वर जसं तुमचं जीवन घडवतो आहे तसं त्यांना घडवण्याची योग्य संधी मिळू द्या. परमेश्वराच्या निर्णयामुळे तुमचं हित जपलं जाणार आहे. म्हणून तुमचं जीवन आता संघर्षाचं नसून सुखाचं येणार आहे. परमेश्वर कधीही तुमचं नुकसान होऊ देत नाही. त्यांच्या कृपेने प्रत्येक गोष्ट तुमचं कल्याण करण्यासाठीच घडते. तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्ष हा परमेश्वराच्या कृपेने तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल बनवण्यासाठीच असतो. तुमच्या विश्वासाने आणि श्रद्धेने तुमचं जीवन अधिक समृद्ध होतं, कारण परमेश्वर त्यावर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करतो. तुमच्या जीवनात परमेश्वराचं अस्तित्व ज्या प्रकारे आहे ते तुम्हाला तुमच्या कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी पुरेसं आहे.
परमेश्वराच्या इच्छेनुसार ज्या गोष्टी घडतात त्या नेहमी तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण बनवत असतात. परमेश्वराच्या या शक्तिशाली संदेशासाठी तुमची निवड झाली आहे, म्हणून या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीमध्ये परमेश्वराचे आशीर्वाद आहे. जरी तुम्हाला ते वेळेवर जाणवत नसले तरीही ते अदृश्य स्वरूपात तुमच्या जीवनात आहेत. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा परमेश्वराच्या योजनेचाच भाग आहे आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायलाच हवा. परमेश्वराच्या इच्छेनुसार तुमचं जीवन जर चालत असेल तर नक्कीच तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचणार आहात. जेव्हा परमेश्वर आपल्याला एखादा मार्ग दाखवतात तेव्हा तो मार्ग स्वीकारण्यातच आपलं हित असतं. जेव्हा तुम्ही संपूर्ण मनाने आणि श्रद्धेने परमेश्वराला शरण जाता तेव्हा परमेश्वर तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणीला दूर करून तुम्हाला नवीन दिशा दाखवतात. आणि परमेश्वर ज्या मार्गावर तुम्हाला चालायला सांगतात, जेव्हा तुम्ही त्या मार्गावर चालता तेव्हा परमेश्वर प्रत्येक संकटात तुमच्यासोबत खंबीरपणे उभे असतात. परमेश्वर तुम्हाला कधीही निराश करत नाही. त्यांनी आखून ठेवलेली योजना ही तुमच्या कल्पनेपलीकडील असते. म्हणून जीवनामध्ये जे होत आहे ते अधिक प्रभावशाली होण्यासाठी परमेश्वराच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही परमेश्वराच्या मार्गावर जेव्हा चालता तेव्हा कधीकधी तो मार्ग कठीण असतो, परंतु तो मार्ग तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेणारा असतो आणि हाच तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ असतो. तुमच्या जीवनात ज्या काही अडीअडचणी येतात त्या तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात, कारण परमेश्वर तुम्हाला कधीच कुठल्याही गोष्टींना सामोरं जाण्यासाठी समोरं जाण्यासाठी आपल्याला नेहमी प्रेरणा देत असतात आणि त्या प्रेरणा घेऊन जेव्हा आपण संकटांचा सामना करतो तेव्हा आपण अधिक प्रभावशाली बनतो. तुम्ही ज्या गोष्टींसाठी कठोर मेहनत करत आहात आणि परमेश्वरावर विश्वास ठेवत आहात ती गोष्ट एक दिवस नक्कीच तुम्हाला मिळणार आहे, कारण त्याशिवाय तुमचं संपूर्ण जीवन अपूर्ण आहे आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय तुमचे प्रयत्न निष्फळ ठरतात. म्हणून फक्त प्रयत्न करून उपयोग नाही, तर त्या प्रयत्नांना जेव्हा स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळते तेव्हा ते प्रयत्न फळ देतात. परमेश्वराची कृपा तुम तुमच्यावर तेव्हाच होते जेव्हा तुम्ही निरपेक्ष भावनेने आणि निस्वार्थपणे त्यांच्यावर श्रद्धा ठेवता आणि त्यांच्यावर अवलंबून राहून तुमचं जीवन पुढे नेत असता. म्हणून परमेश्वराच्या या योजनांसाठी तुम्ही लवकरच ग्राह्य धरले जाणार आहात. तुमच्या जीवनातील ज्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य आणि महत्त्वाच्या आहे त्या परमेश्वर तुमच्यासाठी राखून ठेवतात आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा त्या गोष्टी तुमच्यासाठी सहजरित्या प्राप्त होईल अशा प्रकारे तुम्हाला देऊन टाकतात. म्हणून आज जर तुमच्याकडे एखादी गोष्ट नसेल तर निराश होऊ नका, कारण भविष्यामध्ये जेव्हा तुम्हाला त्या गोष्टीची अत्यंत गरज असेल तेव्हा परमेश्वर स्वतःहून ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तुमच्या जीवनातील प्रत्येक अनुभव हा परमेश्वराचीच योजना मानली जाते. परमेश्वर तुमचं रक्षण करण्यासाठी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या कठीण काळात जेव्हा तुम्हाला एकटं वाटेल तेव्हा परमेश्वर तुमची मदत करण्यासाठी येतील. परमेश्वराची कृपा तुमच्यावर अशा प्रकारे होईल की तुम्हाला ती कधी समजणार सुद्धा नाही. म्हणून परमेश्वराची कृपा कधी होऊ शकते, फक्त सकारात्मक राहा. सकारात्मक विचार केल्याने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. म्हणून अशक्य ही शक्य करतील स्वामी हा मंत्र, हा तारक मंत्र तुम्ही ऐकलाच असेल. या तारक मंत्राचा अर्थ हाच आहे की ज्या गोष्टी तुमच्या जीवनात अशक्य आहे त्या शक्य करण्यासाठी तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादांची गरज आहे. तुम्ही ज्या गोष्टीचं स्वप्न बघत आहात ती गोष्ट परमेश्वराने तुमच्यासाठी अगोदरच ठरवून ठेवली आहे. योग्य वेळ आली की ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ती मार्गस्थ होणार आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. परमेश्वराच्या कृपेनेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. म्हणून परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून कुठल्याही हिंसक वळणावर जाण्यापेक्षा धार्मिक मार्गावरती या, परमेश्वराच्या मार्गदर्शनाकडे या, मार्गदर्शन ऐका, तुम्हाला तुमच्या जीवनातील मार्ग नक्कीच दिसेल. स्वामी तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठीच येतात. परमेश्वर तुम्हाला मार्ग दाखवतात, त्या मार्गावर चालण्याचं काम मात्र तुमचं आहे. जेव्हा श्रीकृष्णांनी महाभारतामध्ये अर्जुनाला मार्ग दाखवला, युद्ध करण्यास सांगितलं आणि शेवटी पांडव युद्ध जिंकले, त्याचप्रकारे या आधुनिक काळामध्ये परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवत आहेत. आपल्याला फक्त त्यांच्या मार्गावर चालायचं आहे आणि आपलं संघर्षाचं युद्ध जिंकायचं आहे. आजचा हा संदेश तुमच्यासाठी अति महत्त्वाचा होता. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.